नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण तालुका कृषी कार्यालय देवणी व आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे दवण हिप्परगा येथील स्वामीनाथन नैसर्गिक शेतकरी गट व कृषी भूमी नैसर्गिक शेतकरी गट या गटाच्या माध्यमातून खरीप हंगामपूर्व शेतकरी आढावा बैठक घेत असून या बैठकीसाठी देवणीचे तालुका कृषी अधिकारी सन्मान्य श्री कृष्णा मुंडे, BTM Rahul Jadhav, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक श्रीमती माया सिन्हा मॅडम या ठिकाणी उपस्थित असून दोन्ही गटाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत. खरीप हंगामाच्या तोंडावर बियाणे उगवण क्षमता कशी पाहायची ते प्रत्यक्ष कंपनीचे अध्यक्ष तथा छात्रचेत फार्मर प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर हबप सन्मान्य श्री प्रशांत भैया पाटील दवणी परगेकर यांच्याकडून प्रत्यक्ष करून घेऊया. नमस्कार प्रशांत भैया, प्रत्यक्ष सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता प्रात्यक्षिकासह कशी असते ते आपण दाखवावे.
नमस्कार शेतकरी बांधवांना. पहिल्यांदा गोंडपाट आपण घ्यायचा आहे आणि तो गोंडपाट पूर्णपणे भिजून घ्यायचा आहे. आज आपण सगळ्या शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बियाण्याची उगम क्षमता या ठिकाणी पाहत आहोत. प्रथमतः आपण 100 बियाणं घेणं अपेक्षित आहे. आत्ता आम्ही ज्याचं प्रात्यक्षिक करतोय ते परभणी विद्यापीठाचं MAUS 725 बियाणं या ठिकाणी वापरलेलं आहे. MAUS 612 हे आपल्या विद्यापीठानं विकसित केलेलं बियाणं आहे. प्रथमतः 725ची उगम क्षमता आपण या गोंडपाटावर करणार आहोत. शेतकरी बांधवांनी पहिल्यांदा 100 बिया आपण ज्या हाताला येतील त्या घ्यायच्या आहेत आणि या गोंडपाटावरती 10चा एक रो करून असे 10-10चे 10 रो केल्यानंतर 100 बियाणं आपण या गोंडपाटावर टाकलेले आहे. याची उगम क्षमता या ठिकाणी आपण पाहताय. पूर्णपणे गोंडपाट आपण भिजून घेतलेला आहे. साधारणतः 100 बियाण्यापैकी 70 बियाणे जर व्यवस्थितरित्या उगम क्षमता झाली तर आपण ते बियाणं पेरणीसाठी योग्य आहे असं समजावं. जर 70पेक्षा कमी बियाण्याची उगम क्षमता झाली तर ते बियाणं पेरणीसाठी अयोग्य आहे असं शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. आता आपण या पद्धतीनं गोंडपाटावर हे 100 बियाणे टाकलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना दाखवण्यात येते की एक एक पद्धतीनं 10 रो केलेले आहेत. ते बियाणं आपण करत असताना या गोंडपाटाला व्यवस्थितरित्या घडी टाकायची आहे. ते 10 बियाणे या पद्धतीनं आपण गोंडपाटाला राऊंड करायचं आहे. यामध्ये 725 हे बियाणं आपण आता वापरलेलं आहे. व्यवस्थितरित्या आपण याची घडी मारायची आहे. पट्टी टाईप आपण व्यवस्थित असं त्याचं केल्यानंतर साधारणतः 3 ते 4 दिवस या गोंडपाटाला आपण ओलाव्यातच ठेवायचं आहे. 2 ते 3 वेळेस पाणी दिवसभरातून टाकलं तरी चालेल. गोंडपाट व्यवस्थितरित्या करून याला या पद्धतीने आपण ठेवायचं आहे. धन्यवाद.